स्टमक काय काय करतं माहिती आहे का? HCl करतं, पेप्सिन करतं आणि एक अजून एक करतं म्युकस. म्युकस नावाचं अजून तीन करतात स्टमक. हे पाठच करून टाका. HCl, pepsin आणि म्युकस हे स्टमकचे असतात. त्याचा कुठं कधी जर प्रश्न आला ना काय सिक्रेट करतं स्टमक, हे तीन लक्षातच ठेवा. आपल्या स्टमकमध्ये गॅस्ट्रिक ग्लँड असतात, त्या गॅस्ट्रिक ग्लँडमधून ते स्त्रवतं. अजून एक सांगतो मला, पेप्सिन आहे ना, पेप्सिन, पेप्सिन कशासाठी वापरतात? आपण जे प्रोटीन खातो ना, प्रोटीनचं ब्रेकडाऊन करायला पेप्सिन वापरतात, हे लक्षात ठेवा. प्रोटीन आपण जे खातो फूडमधून आपलं जे प्रोटीन येतं ना, त्याचं ब्रेकडाऊन प्रोटीन करतं. मग ते काय करतं? प्रोटीनचं पेप्टोन्समध्ये तयार करतं. पेप्सिन काय करतं? हे प्रोटीन जे खातो ना आपण, त्याचं पेप्टोन्समध्ये करतं आणि ते आपल्याला हे करता येतं. लक्षात ठेवा, तिन्ही पी आहेत, 3 P आहे, लक्षात ठेवा. प्रोटीन, पेप्सिन, पेप्टॉन्स. काल तुम्हाला. आणि HCl काय करतं? ॲसिडिटी हे करायला ॲसिड मीडियम तयार करतं, त्याच्यामुळे ते डायजेस्ट व्हायला सोपं जातं.
Peptones formation.
हा, पेप्टोन्स तयार करतं. प्रोटीन जे खातो ना आपण, ते पेप्टोन्स तयार करायचं काम पेप्सिन करतं. आता लहान मुलामुळे ना पेप्सिनच्या जागी दुसरा एक सिक्रेट होतो, तो एक म्हणजे ऑड कॉम्बिनेशन आहे. लहान मुलांना पेप्सिन असताना त्या जागी दुसरं सिक्रेट होतं काहीतरी, तर ते काय असतं? रेनिन असतं, रेनिन. आणि I think हे ना किडनी त्यांच्यात हे करते, एक्सक्रीट करते, किडनी एक्सक्रीट करते लहान मुलांमध्ये पेप्सिनसोबत रेनिन म्हणून एक येतं. आणि त्या रेनिनचं काम काय असतं माहिती आहे का? जे ब्रेस्ट फीड करतात, मिल्क घेतात ना ते, त्या मिल्कमध्ये एक प्रोटीन असतं. कोणतं असतं प्रोटीन? मिल्कमध्ये एक प्रोटीन असतं, केसिन नावाचं प्रोटीन असतं, बरोबर? मिल्कमध्ये केसिन नावाचं प्रोटीन असतं एक. हां, कुठल्या पण मिल्कमध्ये केसिन नावाचं प्रोटीन असतं. त्या प्रोटीनचं हे करायसाठी म्हणजे पेप्टोन्स करण्यासाठी लहान मुलांमध्ये रेनिन सिक्रेट होतं, कारण ते ब्रेस्ट फीड असतात ना कम्प्लिटली, ते दुसरं काही खात नाहीत. त्यांना ब्रेस्ट फीड त्यांच्यामध्ये रेनिन तयार होतं, हे लक्षात ठेवा. रेनिन हे फक्त लहान मुलांमध्ये तयार होतं आणि ते मिल्कमधले केसिनचं हे करतं.